निवेदकांना फक्त डॉट कनेक्ट करायचे आहे, पण आता मी फमू सरांना बोलावणार आहे आणि फमू सरांना बोलवताना मला बोलण्याचा थोडाफार अधिकार आहे. याचं कारण असं की शरद पवार साहेब आणि फमू सर एका मंचावरती होते आणि शरद पवारांचा नामोल्लेख केला निवेदकांना, पवार साहेब आले तरी निवेदक ध्वनिक्षेपक सोडायला तयार नाही. मग त्यांनी नंतर पवार साहेबांनी फमू सरांना विचारलं, फमू, ह्या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन असावंच लागतं का? तर फमू सर म्हणाले, असावंच लागतं. त्याचं कारण असं आहे की सूत्रसंचालनाचा स्वतंत्र कार्यक्रमच होत नसतो. तरीही मी माझ्या भावनांना या ठिकाणी आवर घालतो आणि सन्माननीय साहित्य क्षेत्रातील एक कोहिनूर, काव्यक्षेत्रातील एक अध्वर्यू आदरणीय प्राध्यापक फमुंशिंदे सरांना आपल्यासमोर आजच्या या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं भाष्य करण्यासाठी निमंत्रित करतोय. प्राध्यापक फमुंशिंदे सर.
सन्माननीय विचारपीठ आणि आदरणीय डॉक्टर चंद्रदेवजी कवडे यांच्यासह उपस्थित सर्व रसिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा सत्कार समारंभ आहे. संदीप संबंधीच्या आपल्या मनातल्या आत्मीयतेच्या, आनंदाच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करण्याचा हा समारंभ आहे. मला इथं सांगितलं की फमू सर आता भाष्य करतील. भाष्य करण्याच्या नादी जर मी लागलो तर विषय माझ्याही लक्षात राहील की नाही ह्याची काही खात्री देता येत नाही. त्यामुळं मनोगत व्यक्त करणं, संदीपला अभिनंदनपूर्वक आशीर्वाद देणं, कारण संदीपचा मी जरी मामा असलो तरी तो माझ्या मामाचा नातू आहे, म्हणजे दोघांचा आजोळ एकच आहे. म्हणजे आजोळ आणि काजोल, म्हणजे काजोळ म्हणतात त्याला, हे सोबत असेल तर काय पाहायचं मग. एक खूप सजग पत्रकारिता करणारा आपली स्वतःची वैचारिकता सांभाळणारा तरुण पिढीतला पत्रकार म्हणून संदीपची ख्याती आता हळूहळू सर्वत्र होत आहे. इथून पुढे तर ती फार सजगतेनं त्या ख्यातीला त्याचं कर्तृत्वच कळस चढवणार आहे ह्याची मलाही खात्री आहे. फार सुंदर आयोजन इथं सगळ्यांनी आयोजकांनी केलेलं आहे. फार भाष्य करणाऱ्यांना लांबवू नये, नाहीतर फार आयोजकांच्यावर काय अनवस्था प्रसंग येईल काही सांगता येत नाही. एक दृष्टांत तुम्हाला सांगतो. एक फार पल्लेदार व्याख्यानासाठी प्रसिद्ध असलेले वक्ते बोलायला उभे राहिले. दीड दोन अडीच तास झाले तरीसुद्धा मुद्दे त्यांच्याकडे असलेले संपतील असा काही अंदाज रसिकांना येत नव्हता आणि हे काही थांबतील असं वाटत नाही असं एका जाणकार जरा शरीरानं मजबूत असलेल्या माणसाच्या रसिकाच्या लक्षात आलं. तो थोडा वेळ बाहेर गेला. यांचं व्याख्यान चालूच होतं आणि थोड्या वेळानं एक चांगला उंच असा मोठा दंडा असा हातात घेऊन समोरच बसला. आता असं जर झालं तर ते त्या दंडेवाल्या माणसाकडे पाहून वक्ता थोडासा घाबरला, म्हणजे दिसू लागला त्याच्या चेहऱ्यावर. तर त्याला सांगितलं त्या दंडेवाल्या, तुम्ही अजिबात घाबरू नका, तुम्ही अजून एक तास बोललात तरी चालेल, तुमचं व्याख्यान ज्यानं ठेवलेलं आहे त्याच्या शोधात मी आहे. त्याच्यामुळं आयोजकांनी सुद्धा फार सांभाळून राहावं लागतं. पण इथे फार नीटनेटकं आयोजन कार्यक्रमाचं केलेलं आहे आणि खूप छान संयोजन आणि सगळी मंडळी आमचे लुलेकर आहेत, ही सगळी मनस्वी बोलणारी मंडळी आहेत. आता मी सांगितलं संदीपचं आणि आमचं जे नातं आहे तर ते मामा के भांजे असं नातं आहे. तर त्याच्यावर मी कितीही बोलू शकतो, जे नात्याबाहेरचे आहेत त्यांनाही इंटरेस्ट येईल असंही बोलू शकतो, कारण नात्यातलाच पाहिजे असं काही नाही. एक तार जुळणं असं म्हणतात, तार लागणं असं म्हणतात, आणि तो तारेत आहे तो वाक्प्रचार वेगळा आहे. तेव्हा तार कुठं कुठं कशी कशी झणकारेल काही सांगता येत नाही. म्हणजे अगदी टुणटुण्यापासून ते सतारीपर्यंत हे झणकार उमटताना आपण पाहत असतो. तेव्हा इथं खूप छान त्या निमित्तानं आयोजन केलं आणि उत्तम अशा प्रकारची स्मरणिकासारखं हे प्रकाशनही केलेलं आहे. आणि या निमित्तानं मला इथे उपस्थित राहता आलं, माझ्या भाच्याचं कौतुक करता आलं. असे प्रसंग फार कमी येतात आणि अगदी सुरुवातीपासून तो विद्यार्थी होता तेव्हापासून तो आज तागायत जी साने गुरुजींची धडपडणारी मुलं आहेत त्या मुलांच्यामध्ये जी एक विश्वाचा वेध घेण्याची शक्ती गुरुजींनी जसं त्यांच्यात दिली तसा हा साने गुरुजींचा धडपडणारा मुलगा म्हणजे संदीप काळे आहे. काही साधी गोष्ट नाही. आणि म्हणून त्याच्या कारकिर्दीला मी आशीर्वाद दिलेला आहे, तुमचाही आशीर्वाद आहे. फक्त बारकाईनं तुम्ही तो जे लिहितो ते तुम्ही वाचा की ही नुसती भ्रमंती नाही, तर समाजाला नुसतं पाहून बाहेरून भिडून चालत नाही, आतून जाणून घ्यावं लागतं की अंतःप्रेरणा एखाद्या घटनेच्या काय आहेत, अंतःप्रेरणा घटनेच्या मागच्या जाणून घेणारा पत्रकार एक सजग पत्रकार म्हणूनही आमच्या संदीपचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. फार औचित्यपूर्ण असा हा सोहळा इथे ठेवलेला आहे आणि देखणा किती रसिक उपस्थित होते हे महत्त्वाचं नसतं, उपस्थित असलेले किती रसिक होते हे महत्त्वाचं आहे. आणि इथे तर प्रत्येकजण रसिकतेनं ओतप्रोत भरलेला आहे आणि म्हणून शब्द झेलायला सुद्धा जोपर्यंत रसिक समोर असत नाही तोपर्यंत आपण का बोललो असा घरी गेल्यानंतर कधी कधी प्रश्न पडतो. आता जातीचा उल्लेख केला, आता मी एक माझं एक मास्टर वाक्य आहे, आता ते तुम्हालाही समजेल आणि समजलं की मला आनंद होतो की जातीच्या तर कितीतरी व्याख्या केलेल्या आहेत बाबासाहेबांच्यापासून थेट श्रीम माटे जातीच्या हरळीचे मूळ वगैरे सगळं. मी एकच वाक्य लिहिलं, जी जात नाही ती जात आहे. श्लेष आहे, दोन अर्थानं आहे. जी जात नाही, जे टिकूनच आहे त्यालाच आपण जात असं म्हणतो. आणि तुम्हाला जे वाटत होतं की जी कधी जाणारच नाही ती जात आहे. म्हणजे आता तो सेन्स ऑफ कास्ट आणि सेन्स ऑफ असमतोल वगैरे ज्याला म्हणतो तो आता समाजामध्ये हळूहळू कमी होतो आहे आणि माणूस माणसावर फक्त माणूस म्हणून प्रेम करतो आहे. आणि संदीप काळे या आमच्या तरुण मित्राचं तत्वामध्ये सुद्धा आणि त्यातून येणाऱ्या सत्वशीलतेमध्ये सुद्धा हेच सूत्र आहे की माणूस हा मध्यवर्ती ठेवला पाहिजे. आणि माणूस मध्यवर्ती ठेवून जिथं पत्रकारिता चालते, पत्रकारितेच्या अंगानं जिथं लेखन चालत असतं, तोच समाजाला काही सखोलतेतून त्याच्या हाती लागलेले जे मोती आहेत, अर्थ आहेत, तो देऊ शकतो. असा समाजाला काहीतरी देऊ इच्छिणारा आमचा संदीप इथे आहे. पुन्हा एकदा मी संदीपचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सारिकाचंही, तिथं काय आमचंच लेकरू आहे. मी म्हटलं सारिका सुरेश असं नाव आहे तिचं. म्हटलं काय नाव आहे तुझं? सारिका सुरेश. एकत्रित केले पहिले अक्षर तर सासू. म्हटलं नावातच सासू आहे तर किती धाक झाला, कारण आपल्याकडं सासू हा शब्द धाकासाठीच प्रसिद्ध आहे, मग पुढे बाकी काहीही असो. पण छान अशी सगळी वैचारिक परंपरा सुरेशची जी आहे पत्रकारितेमधली सुद्धा आणि एकूणच माणसाकडं पाहण्याची ती चालवते आहे. सुरेश वगैरे आम्ही सगळे समकालीन, आमच्या मिसेस सुरेश वगैरे एकाच महाविद्यालयात, वसंतराव नाईक महाविद्यालयात होत्या. तर ते लोकांना जरा नवलच वाटायचं. आम्ही शिकायला होतो तेव्हासुद्धा यांचा समाजशास्त्र विभाग वर होता, आमचा मराठी विभाग विद्यापीठात खाली होता.
तर ते तेव्हापासून आमची म्हणजे आम्ही सलाईन होतो, म्हणजे लाईन टाकत होतो, पण सलाईन लावायची कधी प्रसंग आला नाही. म्हणजे इतकं ते छान. आणि मी नेहमी अभिमानानं सांगतो, बायको गुजराती असल्यामुळे, की शिवाजी महाराजानंतर गुजरातवर स्वारी करणारा मीच आहे. महाराजांनी धनासाठी स्वारी केली पाहिजे होतं आणि मी धणीन मिळावी म्हणून स्वारी केली होती, पण हेतू तर तोच आहे. तेव्हा हे सगळं मोठं योगदान सगळ्या घडणीमध्ये सुरेशच्या निमित्तानं मी सांगतो की पाठीमागं जोपर्यंत प्रत्येक पुरुषा यशस्वी पुरुषामागं एक स्त्री असते असं आपण म्हणतो ना, हे मोघम आहे. मी त्याच्यात दुरुस्ती केली. प्रत्येक यशस्वी पुरुषामागं एकच स्त्री असते आणि ती घरचीच असते. कारण आपल्याकडं खेड्यापाड्यामध्ये ओळख करून द्यायची पद्धत आहे ही लग्नाची. म्हणजे ह्याच्यावरून पहा तुम्ही की परिचय करून देणारा किती कर्तबगार असला पाहिजे. एका वाक्यातून सूचना देणं आणि थोडासा आनंद घेणं हा खरा भाग असतो. बाकीचं सगळं चाललेलंच आहे. आणि पत्रकारितेमध्ये सुद्धा ह्या वैचारिकतेबरोबरच व्यंगावरही हात ठेवावा लागतो. हलक्या फुलक्या शैलीतही तुम्हाला गुंगवून ठेवावं लागतं आणि नंतर पटकन आपल्या लक्षात येतं की मधातून आपल्याला औषध दिलेलं आहे. ही आयुर्वेदिक जी पद्धती आहे की तुम्हाला छानही वाटलं पाहिजे आणि लागूही पडलं पाहिजे, अशा परंपरेतला आमचा संदीप आहे. पुन्हा एकदा त्याचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आशीर्वाद देतो. सारिकालाही अभिनंदन करतो, आशीर्वाद देतो आणि थांबतो. सगळ्यांना पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.